संस्थे सर, म्हणजे शिंदे गट, त्याच्यानंतर अजित पवार गट आणि भाजप याची युती होणार आहे का? कारण कार्यकर्ते भले संभ्रमावर नाही, आमच्या इकडच्या अमरावती जिल्ह्यासाठी.
मी वारंवार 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 मी सांगितलं, आत्ताच मी वारंवार सांगितलं की महायुती, महायुती, महायुती आणि स्थानिक लेवलला अधिकार दिले. स्थानिक लेवलच्या कार्यकर्त्यांनी बसून मॅक्झिमम ठिकाणी महायुती करायची आहे, जास्तीत जास्त ठिकाणी. ज्या ठिकाणी जमलंच नाही त्या ठिकाणी मात्र मतभेद आणि मनभेद होईल असं कुठलंही वर्तन महायुतीमध्ये करू नका. कुठल्याही महायुतीच्या पक्षावर टीका करू नका. लढा, लढली मैत्रीपूर्ण तर लढा, काही प्रश्न नाही, पण टीका टिप्पणी करू नका. कुठल्याही आपल्या महायुतीमध्ये उद्या दरार पडणार नाही याची काळजी घ्या असं आम्ही सांगितलं. पण महायुती जास्तीत जास्त ठिकाणी करा हेच सांगितलं आहे.
अमरावती महापालिकेमध्ये युती होणार आहे का? कारण आता काल जे आहे ते अनेक भाजप नेत्यांनी स्वबळाचा नारा दिल्याचं पाहायला मिळतं स्थानिक नेत्यांनी.
कार्यकर्त्याची भावना असते निवडणूक लढण्याची, सर्वच पक्षाची भावना आहे. खूप दिवसांनी निवडणुका होत आहे, सर्वांना नगरसेवक आहेत, कार्यकर्त्याची भावना आहे, ते बोलतात, पण शेवटी नेतृत्वाने निर्णय करावा लागतो. आम्ही जेव्हा महायुतीचे लोक बसतो तेव्हा आमच्या कार्यकर्ते एका लेवलला येऊन सोडून देतात विषय. त्यामुळं मला असं वाटतं की आम्ही सर्वांनी निर्णय करायचा आहे, कार्यकर्त्यांनी त्याच्यावर पालन करायचं आहे. पण तरी कार्यकर्ते यावेळेस थोडे अनेक दिवसांनी निवडणुका आल्यामुळे सर्वांनाच नगरसेवक व्हायचा आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षात त्यांची मागणी आहे. काँग्रेसकडे म्हणजे शिवसेनेकडे मागणी आहे, एकनाथ शिंदेजीकडे की आम्ही वेगळं लढतो, अजितदादाकडे मागणी आहे ते वेगळं लढतो, आमच्याकडे मागणी आहे आम्ही वेगळे लढतो. पण ठीक आहे, मॅक्झिमम ठिकाणी आपण एकत्र या आणि जिथे जमणार नाही तिथे मात्र मैत्रीपूर्ण लढा.
साहेब, सर्वात जास्त बीजेपीचे सदस्य मी बनवले.
विधानसभा क्षेत्रात स्थानिक पदाधिकारीचा मेळावा या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे पालकमंत्री, महसूल मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. स्थानिक आमदार आपले केवलरामजी काळे, या ठिकाणचे मेळघाटचे भाजपा अध्यक्ष प्रभुदासजी भिलावेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची या ठिकाणी उपस्थिती. कार्यकर्त्यांनी विजयाचा कानमंत्र दिला आणि त्यांनी सांगितलं की तयार व्हा, आपल्याला आपले नगराध्यक्ष मोठ्या प्रमाणात, जिल्हा परिषद सदस्य मोठ्या प्रमाणात निवडून आले. पण एक प्रश्न मी त्यांनी विचारला, त्या प्रश्नात त्याने हे सांगितलं की स्थानिक पातळीवरचे कार्यकर्ते ठरवतील की युती करायची का नाही करायची. पण येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भारतीय जनता पार्टी मोठ्या ताकदीने लागल्या आणि त्या ताकदीचा कोणता फायदा होतो, किती सीटा येतात हा येणारा टाइम सांगेल. पण अजूनही म्हणजे भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे गट याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट याच्या कार्यकर्ते या मनात संभ्रम आहे, युती होणार की नाही होणार. पण युती जर झाली किंवा नाही झाली याचा येणाऱ्या निवडणुकीवर काय परिणाम होते हा येणारा टाइम सांगेल. पण कार्यकर्ते ही भल्ली चळावळ चालू आहे तिकिटासाठी ऐकूनच नाही राहिले ना. बातमी जशी तशी चिखलदऱ्यावर Gavran 91.